सरकारी घाटावर जुनी गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी गेलेल्या एका मंडळातील दोघे बुडाले होते. अथक प्रयत्नानंतर चौथ्या दिवशी अक्षय मनोज बनसे वय 22 राहणार शिवाजी मंडई वाल्मिकी कॉलनी सांगली याचा मृतदेह, तर पाचव्या दिवशी आदित्य अजय राजपूत वय 18 राहणार शिवाजी मंडई वाल्मिकी कॉलनी सांगली याचा मृतदेह अंकली येथे रेस्क्यू करण्यात आला आहे. शिवाजी मंडई येथील रामटेकडी येथे वाल्मिकी गणेश मंडळ आहे. या मंडळाचा मागील वर्षाची जुनी गणेश मूर्ती विसर्जनासाठी सरकार घाटावरती 20 ते 25 मंडळाचे कार्यकर्ते गेले होते. 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास 10 ते 15 युवक मूर्ती घेऊन पाण्यात गेले. त्यातील तिघेजण पाण्याच्या प्रवाहात वाहून निघाले. यावेळी काठावर असणाऱ्या एका मच्छीमाराने एका तरुणास वाचवले. तोपर्यंत अक्षय बनसे आणि आदित्य राजपूत हे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्स, सेवाभावी संस्था, विश्वसेवा फाउंडेशन आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यांनी बोटीच्या सहाय्याने शोध मोहीम राबवली, मात्र दोघे मिळून आले नाहीत. सलग 4 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर रेस्क्यू टीमला अक्षय बनसे याचा मृतदेह अंकली येथे 8 सप्टेंबर रोजी मिळून आला. तर अंकलीमध्येच पण तिथून काही अंतरावर पाचव्या दिवशी 9 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता अग्निशमन दल, special rescue force, Wazir rescue force यांना आदित्य राजपूत याचा मृतदेह शोधण्यात यश आलं आहे. मृतदेह रेस्क्यू करून उत्तरीय तपासणीसाठी सांगली शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे.
दिनांक 9 रोजी आदित्य राजपूत याचा मृतदेह शोधण्यात यश आले. सांगली सरकारी घाटावरून गणपती सोडण्यासाठी गेले असता दोघंजण वाहून गेले होते, परंतु काल एका अक्षय बनसेचा मृतदेह मिळून आला व आज अग्निशमन दल, स्पेशल रेस्क्यू फोर्स व वजीर रेस्क्यू फोर्स यांनी दुसरा मृतदेह शोधून काढण्यात यश आले आहे. बस.